मंडळी, जिल्हा परिषद एक्सप्रेस या नवीन कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आलेलो आहे आज राजुरीमध्ये. बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये कोणाची हवा आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काही इथल्या मतदारांशी आपण गप्पा मारणार आहोत. ओबीसी महिलांसाठी ही जागा राखीव असणार आहे. अ, इथल्या मतदारांच्या मनात काय आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या पाठीमागे बघतो आपण सलूनचं दुकान आहे. सलूनमध्ये काही ग्राहक बसलेत, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. अ, जिल्हा परिषदेची जोरदार हवा चालू आहे. सध्या गावात वातावरण सगळीकडे तापलंय. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा चालते गावात?
सध्या कसं आहे माहिती आहे का, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे ना अं, राष्ट्रवादी चालेल. आणि मुळात अं, बेल्हेगण जो आहे ना, राजुरी अं, जिल्हा परिषद गण, हा जो गण आहे हा पूर्वीपासून शरद पवारांना मानणारा गण आहे. आतापर्यंत तुम्ही इतिहास पहा, स सर्व राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. राजाभाऊचा एक अपवाद वगळता पूर्ण लोक ही राष्ट्रवादी विचाराची आहेत आणि दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळं राष्ट्रवादीला नक्कीच फायदा आहे याचा.
नक्की ताकद वाढली असं तुम्हाला म्हणायचं?
हा शंभर टक्के ताकद वाढली. शंभर शुअरली आहे ना, पाच सहा हजार मताच्या लीडनी आहे ना स्नेहलताई निवडून येईल.
स्नेहलताईने आता अ, घड्याळ हाती घेतला असं म्हणतात. काय मतदारांना काय वाटतंय, अ, कसं त्यांना या ठिकाणी मतदान होईल आणि कशा पद्धतीने त्याचा फायदा होईल?
घड्याळ हाती घेतलं मग एक मुळात कसं होतं, तुतारीन घड्याळ आहे ना ते पवारांचीच होती दोन्ही पण. ते काय घरातलं भांडण होतं ते, ते काय त्याचा काय विषय नाही. तुतारी असली काय आणि घड्याळ असलं काय, आम्हाला त्याचा काय फरक पडत नाही. घड्याळ हाती घेतलं तरी ते शरद पवारांचंच आहे, त्याचा काय विषय नाही.
योग्य उमेदवार तुम्हाला कोण वाटतंय इथे जिल्हा परिषदेत?
हे पहा, स्नेहलताईला अनुभव आहे, प्रशासनाची सगळी माहिती आहे, योग्य उमेदवार स्नेहलताईच वाटते.
जोरदार प्रचार सुरू आहे. अ, आता आघाडी कोण घेते प्रचारामध्ये आणि याचा फायदा कसा होतोय त्यांना?
हे पहा, मुळात आहे ना प्रचाराला आम्ही अं, राष्ट्रवादीवाली कधीच ऐकणार नाही. आम्ही तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहे. आमच्या आता जवळजवळ दोन फेऱ्या झालेल्या असतील राष्ट्रवादीवाल्यांची, त्याच्यामुळं प्रचारात तर आघाडी आहेच आमची.
मध्ये काही मंडळी दिसते सकाळी. बाबा, काय नाव काय तुम्ही आणि राहता कुठं?
मी तांबेवाडीत राहतो.
बरं बरं. आता सध्या सगळीकडे गाण्यांचा आवाज येतोय, गाण्यांचा आवाज येतो, आपल्याला प्रचार जोरदार चालू आहे. कोणाचा प्रचार तुमच्या पोहोचलाय? काय गावात हवा आहे कोणाची?
अ, शेळके, सुनीलताई शेळके यांचा. हे दुखासुखा सगळ्या सर्व सावध असत्या आणि हेच माणूस पाहिजे. ही सकाळची जानोबी आहे, पहिले आलेली सुद्धा आहे आणि याचे कामं सुद्धा फार मस्त चांगले आहे. माझ्या मुलीचं लग्न धरलं त्यावेळेस यांनी मला अडीच लाख रुपये दिले, आठ दिवस गाडी दिली. मी याचंच काम करतो, याची शेती करतो आणि एवढा मी जो दोन हजार सालापासून त्यांच्याकडे आहे.
अं, येणं सगळं बरं, कोणाचं सुख असू, कोणाचं दुःख असू, कोणाचं काही असू, याच्यात सगळं ते घडून घेणार. अं, नसले पैसे समोरच्या माणसाकडं ते कोणत्या परिस्थितीने ते काम ढळून देणार, त्याचं लग्न लावून देणार. पुढं मग ते घेणं हो का देणं हो, पण पै काम तर ब- असं रोखलं कावच नाही त्यांचं. अशा हिशोबात ते हे स्नेहलताई अं, दुःख असू, सुख असू, डॉक्टर असू किंवा बुवा एखाद्याचं काही दुसरं एखादं शेती काम असू तरी ते मार्ग लावून देते. कोणाचं बांधाचं असू तरी ते स्वतः जाऊन त्याच्याकडे लक्ष देऊन सगळं व्यवस्थित हे करते.
अ, काय गावात अपेक्षा काय तुमच्या की जिल्हा परिषद सदस्यांनी आता काय कामं केले पाहिजेत, कसं काय?
सगळ्याला जगा जगाला धरून चाललं पाहिजे, सगळ्या सगळ्याचं मन पाहिलं पाहिजे. आणि बुवा गावाच्या मनात काय आहे, आपल्या मनात काय आहे, असं हिशोबानं ते त्याच्यावरून काढून ते त्याचा मार्ग व्यवस्थित लावत्या, अशा हिशोबात ते करत्या. असं त्यांचं काम आहे बुवा. कोणचंही असो, माऊली शेठ असो, भाऊ शेठ असो, शेळके सर असो, सुनीलताई असो, कोणत्या माणसाकडे जाते काम मार्गाला लागणार अशा हिशोबात.
बरं, काय वाटतं गावात पारडं कोणाचं जड आहे तुमच्या?
मग हिशोबात सुनीलताईच जड आहे बुवा. सुनीलताई येईन असं शंभर टक्के मला भरोसा आहे अशा हिशोबात.
अ, अजून येथील काही दुकानदाराशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय. अ, काही मतदार या ठिकाणी आज आहेत, मतदारांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय. बाबा, काय गावचं नाव काय तुमच्या?
राजुरी.
बरं, कुठं राहत आहे?
इकडे मळ्यात.
बरं बरं काय गावची हालचाल काय, जिल्हा परिषदेची कोणाचं जास्त वारं वाहतंय, कोणाचा जोराचा प्रचार चालू आहे काय?
तर नाही ना केस जमत.
नाही, बरं, ठीक आहे. तुम्हाला काय म्हणायचंय? अजूनही इथं काही मंडळी दिसते बसलेली, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. जिल्हा परिषदेची सध्या जोरदार चर्चा चालू आहे, काय एकंदर परिस्थिती तुमच्या गावची?
माझं नाव अकबरभाई पठाण. मी या ठिकाणी राजुरी गावामध्ये मुस्लिम जमातीचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. हा जुन्नर तालुका, जुन्नर तालुक्याची भूमी छत्रपतींच्या जन्माने पवित्र झालेली अशी भूमी. या भूमीमध्ये मागील काळामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून स्नेहताईंनी भरपूर असं मोठं योगदान दिलेलं आहे, चांगल्या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे. दुसऱ्या वेळेस त्यांना पक्षाची उमेदवारी नव्हती म्हणून त्यांचा पराजय झाला होता, परंतु आज पुन्हा त्यांचा पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर झालेली आहे जाहीर झालेली आहे आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये या जिल्हा परिषद गटामध्ये त्यांचं कमांड राहिलेलं आहे. कामाचा असा इतका मोठा डोंगर त्यांनी उभा केलेला आहे. जलसंधारणाच्या माध्यमातून भरपूर असं योगदान त्यांचं राहिलेलं आहे आणि पुनश्च या जिल्हा परिषद गटातील मतदार त्यांना भरघोस मतांनी त्यांचा विजय करतील हे निश्चित आहे.
काय असं तुमच्याकडे मुद्दे आहेत की त्यांचा विजय करत असं तुम्हाला वाटतंय?
नाही, त्यांच्या कामकाजाची पद्धत जात धर्म बाजूला ठेवून ज्या पद्धतीने ते कामकाज करतात त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. मग ते वल्लभ सर असतील, भाऊशेठ असतील, त्यांचे माऊलीशेठ शेळके असतील, एनिवे त्यांच्या घरातील महिला वर्ग देखील एक इन्सानियतच्या हिशोबाने ते इतक्या चांगल्या पद्धतीने कामकाज करतात की पप्पूभाई पटेल आणि मी स्वतः आम्ही हा विचार केला होता की आपण जरी त्यांना दुसऱ्या पक्षाच्या माध्यमातून तिकीट भेटलं तरीसुद्धा आपण आपला पक्ष बाजूला ठेवून त्यांचंच काम करायचं असं ठरलं होतं. परंतु योगायोग की आम्हाला घड्याळाच्या माध्यमातून त्यांची पुन्हा अशी आपल्याला निवड करता येईल हा मान सन्मान भेटलेला आहे. आणि या तालुक्याचे दिवंगत नेते आदरणीय वल्लभशेठ बेनके यांच्या माध्यमातून या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून त्यांना पुन्हा एकदा घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवण्याची संधी प्राप्त झालेली आहे आणि त्या संधीचं सोनं निश्चित मतदार करतील.
इलेक्शन आले की जातीपातीचंही राजकारण मोठ्या प्रमाणात होत असतं, तर काय वाटतं तुम्हाला की जो समाज आहे आपला या जिल्हा परिषद गटामध्ये किती समाज असेल आणि तो कोणाच्या पाठीमागे राहील?
नाही, संपूर्णपणे एक सेक्युलर पार्टी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हा सर्वसामान्य माणूस हा विचार करतो आणि त्यांच्या मनामध्ये ते मात्र शंका नाही की एक सेक्युलर पार्टी म्हणून ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. आता ह्या स्नेहलताईच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्या ज्यावेळी त्या प्रथमतः होत्या त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून चार ते साडेचार लाख रुपये मस्जिद परिसर सिमेंट कॉन्क्रिटीकरण हा निधी त्यावेळेस प्राप्त झाला. आज आपल्यासमोर कब्रस्तानमध्ये जे जनाजे रूम आहे जवळजवळ साडेचार लाख रुपयाचा निधी त्यांच्या माध्यमातून प्राप्त झाला. आणि जातीपातीचं राजकारण त्या कुटुंबियासोबत होत नाही हे निश्चित. म्हणून गावचा आणि मतदारसंघातला सर्व मुस्लिम समाज हा त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील.
अजूनही तर काही मतदार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. काय गावात वातावरण आहे, काय हवा आहे कुणाच्या गावात?
गावात आता ही जी जिल्हा परिषदेची निवडणूक येऊ घातलेली आहे तेव्हा वातावरण पाहता दोन्ही उमेदवारांचं म्हणजे प्रचार जोरात चालू आहे, परंतु एकंदरीत उमेदवारांची जर तुलना केली तर स्नेहलताई शेळके ह्या मागे दोन हजार बारा सतराच्या जिल्हा परिषदेच्या म्हणजे जिल्हा परिषद सदस्य होत्या त्या कार्यकाळामध्ये, तर त्या काळामध्ये त्यां जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, आमदार साहेबांच्या माध्यमातून असेल, त्यांनी भरपूर विकास कामं केलेली आहेत आणि त्यांना अनुभव आहे. आणि तसेच त्यांचे जे कुटुंब आहे शेळके कुटुंब, शेळके कुटुंबाने ही जी मोठी समर्थ रुरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट ही शैक्षणिक संस्था उभारलेली आहे, तर त्या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून ह्या पुणे जिल्ह्यातील अ, अनेक विद्यार्थ्यांचे म्हणजे शिक्षणाची, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, अशी शिक्षणाची एक चांगली अ, सोय सुविधा अ, म्हणजे उपलब्ध झालेली आहे. आणि त्यामुळे वातावरण पाहता म्हणजे मला तरी असं वाटतंय की स्नेहलताई ह्याच पुन्हा म्हणजे अ, जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येतील असं म्हणजे एकंदरीत दिसतंय, वाटतंय मला.
म्हणजे अनुभवाचा तुम्हाला अं, इथं फायदा दिसतोय किंवा अनुभव?
हो, अनुभवावरून. आणि विशेष म्हणजे त्यांचे अ, जे सासरे आहेत ते राजुरी ग्रामपंचायतचे अ, मागे दोन हजार दहा पंधराच्या बॉडीमध्ये सरपंच होते. ते सरपंच असताना सुद्धा राजुरी गावामध्ये अ, त्यांच्या माध्यमातून अ, अ, भरपूर विकास कामं झालेली आहेत. आणि तसेच अ, आता ते ज्या पक्षातून अ, म्हणजे निवडणूक लढवत आहेत, शरदचंद्र आपला श म्हणजे शरद पवार साहेब यांच्या अ, पक्षातर्फे ते निवडणूक लढवत आहेत. आणि शरद पवार साहेब हे नेहमी शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहिलेले आहेत आणि शेतकऱ्यां अ, श- म्हणजे अ, शेती हितासाठी त्यांनी अ, अ, म्हणजे त्यांच्या माध्यमातून म्हणजे अ, जी कामं झालेली आहेत ते पाहता असं वाटतं की आणि मध्ये अ, पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग येथून हा जो जात होता, तर त्या औद्योगिक महामार्गामध्ये आम्हा शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी आणि काही शेतकऱ्यांची घरंसुद्धा अ, जात होती त्या सर्वेमध्ये. तर त्या विरोधात आम्ही या चार पाच तालुक्यातील शेतकरी जे बाधित शेतकरी आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून एक आंदोलन उभं केलं. तर त्या आंदोलनाला हा, अ, ग्राहक पंचायतीचे बाळासाहेब आवटी असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे आंदोलन केलं त्यामध्ये मग अ, त्यांचे पती वल्लभ शेळके सर असतील, उपसरपंच म- माऊली शेठ शेळके आणि इतर जे गावातील प्रमुख पदाधिकारी होते यांनी आंदोलनामध्ये अ, भाग घेऊन ते आंदोलन अ, यशस्वी केलं आणि तो महामार्ग सध्या रोखलेला आहे, म्हणजे सध्या स्थगित आहे. आणि बहुतेक मला तरी असं वाटतं की त्या आंदोलनाचं अ, यश म्हणा किंवा तो महामार्ग बहुतेक रद्द झालेला असावा. तर अ, म्हणजे अशा प्रकारे म्हणजे शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणजे अ, त्यांनी जे अ, प्रयत्न केलेले आहेत तर ते पाहता मला तरी असं वाटतं की जनता म्हणजे आता हा जो ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये मुख्यत्वे करून कसं सगळं शेती शेती आणि दूध व्यवसाय.
म्हणजे अजून काही मंडळी दिसते बसलेले, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. तरुण दिसतात इथं काही, तरुणांना काय वाटतंय, काय जोरदार हवा चालू आहे जिल्हा परिषदेची, वातावरण चांगलं तापलेलं दिसतं तुमच्या गावामधलं. सकाळपासून पाहतो सगळ्या गाण्यांचा आवाज चालू आहे. काय एकूण हवा आहे आणि कुणाची हवा आहे आणि ती का हवा आहे?
सर, एका शब्दात सांगू का?
स्नेहलताई शेळकेंची हवा आहे आणि ती हवा कायमच राहणार आहे. कारण की का राहणार आहे की ती मंडळी अशी ना आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाला आहे ना सोबत घेऊन चालणार आहे. मी आता त्यांच्या सोबत बारा तेरा वर्ष त्यांच्या सोबत आहे, पण मला अशी कधी जाणीव नाही झाली की मी सर्वसामान्य कुटुंबामधला पोरगा आहे. आणि ते अशी ना म्हणजे आमच्यासारख्या तरुणांना एकदम अशी शिकवण अशी देते ना सर का बाबा व्यसनात जाऊ नका, तुम्ही या गोष्टीपासून दूर राहा, त्या गोष्टीवर म्हणजे त्यांची शिकवण लय भारी आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्या सोबत आहे. त्याच्यामुळे मला ते मंडळी आवडतात आणि आम्ही तरुण त्यांच्या सोबत राहू.
काय वाटतं तुम्हाला ते आवडतात, कोणी कोणत्या पक्षाचं कडून लढलं पाहिजे आणि कसा त्यांना त्याचा फायदा होईल?
ते कोणत्याही पक्षातून राहिली तर आम्ही त्यांच्या सोबत आहेच तरुण कार्यकर्ते. पण आता त्यांनी आता घड्याळ चिन्ह घेतलेले आहे आणि ते म्हणजे अति चांगले झालेले आहे का घड्याळ आणि तुतारी एकत्र आली ना म्हणजे लय समाधान झाले.
कोणतं चिन्ह मिळेल असं काय वाटतं?
आता रात्री त्यांचं कार्यकर्त्यांना म्हणजे सांगायचं होतं घड्याळ चिन्ह आले म्हणून, तर थोड्या कार्यकर्त्यांना फोन केला, पण कार्यकर्ते ना हजार बाराशे कार्यकर्ते आले होते फक्त. म्हणजे असं सरांवर असणारं प्रेम आहे लोकांचं.
घड्याळ आणि तुतारी याचा फायदा, आता दोन्ही मतदार एकत्र येतील, हे एक एक झाले म्हणल्यावर त्याचा फायदा कसा त्यांना होईल?
नक्कीच होणार सर, कारण की काय आहे आमचं गाव आहे ना हे राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार धरलेले गाव आहे, पवार साहेबांना धरणारे, अजितदादांना हे हे करणार गाव आहे. आणि त्यामुळे सगळ्यांना जरा तुतारी आणि घड्याळ हे जरा थोड्या वेगवेगळे झाले होते ना, पण त्याच्यामुळे आता काय झाले सगळी एकत्र आलेली आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के फायदा होणार.
बरं, विरोधक कोण असेल आणि विरोधकाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं नाही?
विरोधकांबद्दल काय बोलायचं, आता ते नवीन आलेले त्याच्यामुळे ते सांगतात समाजाला का, का आम्ही एवढी कामं केली, आम्ही तेवढी कामं केली, अजून काहीच कामं नाहीये. ती कामं आता काय करतील ते करतील, पण अजून त्यांच्याबद्दल काय बोलण्यासारखं नाही.
काय तरुणांचं तुमचं आव्हान असेल गटातल्या जनतेला?
तरुणांना चांगला माणूस बघून निवडून त्यांना मतदान करा. आणि माझं वैयक्तिक मत आहे का यांना स्नेहलताईंना मतदान करा, ती माणसं खरंच चांगली मंडळी.
माजी जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये कसे गावात कामं झालीत आणि कसा तुम्ही त्यांच्या कामाकडे पाहताय?
सगळ्यात महत्वाचं सर म्हणजे तुम्ही हाच सगळ्यात महत्वाचा प्रश्न भारी विचारलेला आहे मला, का जिल्हा परिषद काय असते ना हे स्नेहलताईंपासून आम्हाला समजलेलं आहे. आज आमच्या म्हणजे आमचा डोबी मळा आहे, त्या मळ्यामध्ये ना ठराविक घरं जर सोडली तर घरोघर चक्के आलेले, पिठाच्या चक्क्या असू द्या, कोणाला पाईप असू द्या, कोणाला गोट असू द्या. आज आमच्याकडे वड्याचं काम केलेलं आहे, वड्यातून म्हणजे रस्ता तयार केलेला आहे, म्हणजे तिकडे आम्हाला जाण्याला म्हणजे मार्गच नव्हता, त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून रस्ताही करून दिलाय. आता डांबरीकरण झालंय आणि बाजूला पाण्याचे झाले ना. आता आम्ही एवढा आता उन्हाळ्यामध्ये ना आम्हाला पाणी हा जा म्हणजे जाणवतच नाही का बा उन्हाळा आहे, त्याच्यामुळे त्यांनी लय जोरात काम केलेले.
आपण पाहतोय की तरुणांचा असेल किंवा इथल्या जनतेचा पाठिंबा स्नेहल शेळकेचा एक कानवाचा अनुभव आहे आणि शेळके कुटुंबाचं काम चांगलं आहे या ठिकाणी आपल्याला असं मतदार बोलताना दिसत आहेत. अजून इथं काही मंडळी दिसते, आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय त्यांच्याशी. काय वाटतंय, काय एकंदर गावची हवा आहे तुमची? नाही येत, ठीक आहे. अजूनही काही इथं मंडळी दिसते, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. गावात धुराळा उडालाय. जिल्हा परिषद गटामध्ये आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात प्रचार सगळ्या मंडळीचा सुरू आहे. कुणाचा प्रचार तुमच्यापर्यंत पोहोचलाय? कोण तुमच्या प्रचारात आघाडी घेते? गावामध्ये कोण आघाडी घेते प्रचारामध्ये?
आता प्रचारामध्ये आघाडी घेते कोण असं म्हणायचं ठरलं तर राष्ट्रवादीचं प्रचार एकदम जोरदार चालू आहे. तर इथे स्नेहलताई शेळके यांचा प्रचार एकदम जोरदार, त्यांची कामं आहेत हो, त्यांची गेल्या दोन हजार बारा ते सतरा सालात एवढी कामं आहेत, भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. त्यांची कामं जलस्रोत, परत वड्यांची खोली करणं, सभा मंडप, मा महिलांसाठीचे कार्यक्रम, ज्येष्ठांचे कार्यक्रम, मी अशी त्यांची त्यांच्या काळात भरपूर कामं झालेत. या व्यतिरिक्त वल्लभ शेळके सर हे सत्ता नसतानाही बी प्रत्येकाच्या सुखदुःखात कायमच उभे आहेत. त्यांचे चुलते आदरणीय आमचे माऊली शेठ शेळके ह्या राजुरी गावाच्या विकासात त्यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांनी त्यांच्या ते आता सध्या उपसरपंच आहेत, पण त्याच्या अगोदर सरपंच होते. त्या काळात ह्या गावचा जे कॉन्क्रिटीकरण झाले ते अजून जसेच्या तसेच आहेत. राजुरी गावात बाजार चालू एकदम उत्तम उत्तम, म्हणजे उभं राहून काम करून घेणे.
म्हणजे कामाचा दर्जा त्यांचा चांगला आहे, ठीक आहे. तर स्नेहलताईच्या काळामध्ये पण इथं काही गावात कामं झाले होते जिल्हा परिषदेच्या काळामध्ये, त्या गाव कामाचा दर्जा कसा आहे अजून? त्या कामांचा जर तुम्ही पाहिले तर त्याचा आता सध्या लोकांना वापर होतोय का? किंवा समजा पाझर तलाव असेल तर त्याचा वापर होतोय का? आता फायदा आतापर्यंत लोकांना होतोय का?
अहो, याचा फायदा अजूनपर्यंत लोकांना एवढा आहे. ह्या इथे बोरबन मळ्यात त्यांनी एवढा मोठा बंधारा बांधलेला आहे, तिथला परिसर एवढा चिरंजीव आहे आजही बी का अजूनही तो कटुकटू जर भरला तर पूर्ण उन्हाळा त्यांचा पास होतो. इकडं बाकीच्या त्यांच्या काळात राजुरी गावातले जेवढे ओढे आहेत तेवढे सगळे खोलीकरण त्यांनी केलेले आहेत, वड्यांवर बंधारे बांधले. म्हणजे पाण्याचं जे संकट होतं लोकांचं ते त्यांच्या काळात पूर्णपणे त्यांनी अंमलात आणून लोकांचा त्यांना खूप फायदा झालेला आहे.
कोणत्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढावी आणि कसा त्यांना त्याचा फायदा होईल?
आता मध्यंतरी काळात अजितदादा पवार, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यात अम, थोड्याशा काही कारणांमुळं वेगवेगळे झाले होते. तर अजितदादांचं घड्याळ आणि पवार साहेबांची एक तुतारी होती. तर तुतारी चिन्हावर शेळकेताई, वल्लभ शेळके सर हे तुतारीच्या बाजूने होते. तर आता सध्या अजितदादा पवार आणि पवार साहेब हे दोघं एकत्र येऊन घड्याळाचं चिन्ह यांचं फायनल झाले. तर आता श- आम्ही इकडून स्नेहलताई शेळके ह्या घड्याळाच्या चिन्हावर अं, शिक्कामोर्तब केलेला आहे. तर आता स्नेहलताई शेळके ह्या घड्याळाकडून उमेदवार निश्चित आहेत. तर आता जवळजवळ आमच्या राजुरी गाव ते जिल्हा परिषद गट, राजुरी जिल्हा परिषद गटाचा जवळजवळ सगळा कल आता हा स्नेहलताईंच्या बाजूनेच.
पण अं, सगळा कल तिकडे दिसतोय. काय न- येथील मतदारांच्या मनात आहे आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आपण पाहताय की असं येथील मतदारांचं म्हणणं आपल्याला दिसून येत आहे. रामदास सांगळे, Shivneri Express, राजुरी.